डोंबिवलीतील अमुदान केमिकल कंपनीमध्ये 23 मे रोजी झालेल्या स्फोटामुळे 12 कामगारांचा मृत्यू आणि अनेक कामगार जखमी झाले. ही दुर्घटना मेथिल एथिल कीटॉन पेरॉक्साईड MEKP नावाच्या ज्वलनशील रसायनामुळे आग लागली आणि त्यानंतर स्फोट झाला अशी माहिती आहे. MEKP हे प्लॅस्टिक उत्पादनात वापरले जाणारे रसायन आहे. या केमिकलमुळे त्वचेला तीव्र त्रास होतो किंवा अंधत्व येऊ शकते. MEKP हे अत्यंत ज्वलनशील आणि अस्थिर रसायन असून योग्यरित्या साठवले आणि हाताळले नाही तर ते सहजपणे प्रज्वलित होऊ शकते. यामुळे आग आणि स्फोट होण्याचा धोका निर्माण होतो. गेल्या काही महिन्यात तळोजा आणि बदलापूर खरवई MIDCमध्ये सुद्धा MEKPच्या उत्पादनामुळे आग लागण्याच्या घटना घडल्या होत्या. बदलापूरमधील अर्णव केमिकल कंपनी व दिशा ऑरगॅनिक या कंपन्यांमध्ये बेकायदेशीरपणे MEKPचे रसायन वापरले जाते. या कंपन्यांकडे MEKP उत्पादनासाठी आवश्यक परवाने नाहीत, तरीही हे धोकादायक रसायन बनवत असल्याचा आरोप कालिदास देशमुख यांनी केला असून अशा कंपन्या बंद करण्यात याव्यात अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सचिव कालिदास देशमुख यांनी केला आहे.
आपण ज्या कंपनीच्या समोर आहोत ती अर्णव केमिकल आणि एक बदलापूरमध्ये दिशा ऑरगॅनिक या दोन कंपन्यांमध्ये जो स्फोटक जे MEKP जे आहे ते बनवलं जातं. आता तळोजामध्ये काही 6 महिन्यापूर्वी जो स्फोट झाला तो MEKP या प्रोडक्टमुळे झाला होता. बदलापूर खरवाईमध्ये जो स्फोट झाला होता ना, त्याच्यामुळे 2 लोक मेली होती, कामगार मेले होते आणि अनेक जखमी झाले होते. आणि आजूबाजूच्या 3-4 कंपन्यांचं नुकसान झालं होतं, ते MEKPमुळेच झालं होतं. आणि आता जो काही दिवसापूर्वी डोंबिवलीला जो स्फोट झाला तो MEKP या प्रोडक्टमुळेच झालेला आहे आणि त्याच्यामुळे घातक असं ज्वलनशील पदार्थ आहे आणि तो त्याचा स्फोट झाल्यानंतर आजूबाजूच्या जवळजवळ 10-15 कंपन्या चं नुकसान होऊ शकतं आणि काही कामगार म्हणजे शेकडो कामगार मरू शकतात. म्हणून एक घातक जे प्रोडक्ट आहे त्याच्यावर ते बनवण्याची परवानगी या कंपनीने दिलेली आहे. ती कंपनीचा ॲक्च्युली त्या लायसनमध्ये हार्डनर म्हणून लिहिलेलं आहे, परंतु ही अर्णव केमिकल ते हार्डनरचं न करता ते केमिकल बनवते. आणि ह्यासाठी मी स्वतः या बाबतीमध्ये आपले महाराष्ट्राचे उद्योग सचिव, नंतर उद्योग सचिवांना एक पत्र दिलं आहे, नंतर पोल्युशन कंट्रोल बोर्डचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे. मी आपले जे औद्योगिक सुरक्षा कामगार आणि सुरक्षा डायरेक्टर श्री गोरे साहेब यांनासुद्धा पत्र दिलेले आणि आपले जिल्हाधिकारी यांनासुद्धा निवेदन देऊन मी सांगितलेले ही कंपनीचं ताबडतोब तुम्ही सर्वेक्षण करा आणि जर आढळलं असेल तर ते प्रोडक्ट बंद करण्यासाठी करा. याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा रात्री चर्चा केली आणि औद्योगिक जे गाडे साहेब आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि त्यांना सांगितलेलं आहे की हे जर प्रोडक्ट बनवलं तर निश्चितच हे करून बंद करण्याची आपण कारवाई करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन करेल.